वीस तारखेला मी रेल्वेतून इथं आलो एकवीस तारखेला हे सगळे गुवाहाटीला गेले गोवाटला गेले किशोर मी इथंच होतो त्या दिवशी आपली मिटिंग होती इथं होतो आणि मला उद्धव सरांना फोन आला आपल्या कारला याच्या समोर तुम्हाला पण मुंबईला यायला पाहिजे मी मुंबईला गेलो ट्रेन नव्हती एक ट्रेन दिल्लीला जाणारी कुठेतरी लेट झाली ती चार साडेचार पास ती आपल्याला मिळाली तुम्हाला माहित काय लोकांना मी गेलो खरंतर पनवेल वर्ग नाही आम्हाला तिकडे घ्यायची वाचली प्राथमिक मोकळं ठेवायला पाहिजे होतं ते ठेवलं नाही वेळ झाला आणि उद्धव साहेबांच्या वर्षामध्ये बैठक झालेली होती मी कधी माझे स्वतःचे किस्से मी किती बाकी सांगत नाही त्यावेळी उद्धव साहेबांच्या निष्ठेने कसे आहोत आमच्यावर काय काय होत हे कधीच मी सांगत हा सांगायची वेळ आले मी गेलो वर्षा मागल्यावर जवळजवळ सगळी बैठक बसलेली होती संपत आली होती सगळे अठराचे अकरा खासदार उपस्थित होते पहिल्या टप्प्यातले सतरा अठरा आमदार फक्त गेले होते बाकी सगळे आमदार उपस्थित होते बाकी सगळे आमदार उपस्थित होते तिथे हे ब्या भरणारे पण आमदार उपस्थित होते माझी रात्री बॅक भरायला होती किंवा होते मारायची त्या भरणाऱ्या लक्ष लागलं आहे ते पण माझी म्हणजे काय भरायचं ठरलं नव्हतं त्यामुळे मिटिंग लावते ते होते सगळ्यांचं मी ऐकून येत सगळ्यांच शांतपणे बसलो होतो मला अधिवार वाटेल मी पुढचं वाक्य सांगितलं आणि तो वाटायला हवा याला खऱ्या अर्थाला स्वाभिमान काय तो कळतो निष्ठा काय ते कळते प्रक्षेप काय ते कळत आणि याला खऱ्या अर्थाला भास्कर लोक काय तो माहिती आहे त्याला अभिमान वाटेल असं पुढचं वाक्य सांगतो सगळ्यांचं ऐकून येतो मी काही आणि त्यांचा आग्रह होता की आपण बीजेपीला जाऊ अमूक करू तर मुकोर त्यांना ते काय बोलायचे बोलत होते ह्या यात्रा भास्कर दुसरं सांगितलं उद्धव साहेब तुम्ही पक्षाचे पक्ष प्रमुख आहात तुम्ही आमचे नेते तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात तुम्ही काय निर्णय घ्यायचा हसणार मी कोण बरोबर आहे निर्णय तुम्ही घ्यायचा तुम्हाला काय वाटेल तो निर्णय घ्या पण मला असं वाटतंय की तुमचा निर्णय घेण्यापूर्वी मला माझी भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे म्हणून मला आता माझी भूमिका स्पष्ट केली पाहिजे ते मी करतोय म्हटलं तुम्हाला वाटेल तो सांगतो तुम्हाला आता ती भूमिका स्पष्ट करतो मी कुठेही जा पण तुम्ही मी नंतर माझी भूमिका स्पष्ट केली तर मला भास्कर जाऊन फसवला म्हणून आत्ताच सांगतोय की तुम्ही कुठेही जा पण तुम्ही जर भाजप बरोबर गेला तर भास्कर जातो तुमच्या बरोबर नाही बैठकीमध्ये पक्षप्रमुखांना सांगणार साहेब काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही पक्ष सोडला आणि वर्ष मंत्रिपद झोपताना आजार नाही वाटले तेव्हा साधी तो धाडूस करायला दाखवलं की तुम्ही भाजप बरोबर आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकार काढणार असाल तर आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात येणार नाही ते झाडच तुमच्या भास्कर जाणवली दाखवणार आता <laughs> उल्लेख मी कधी केला नाही पण मी उद्धव साहेबांना मी तुमच्या बरोबर नाही उद्धव साहेबांची एका शेकंदात एका क्षणात प्रतिक्रिया आली ती सगळे केले तरी चालतील आपण दोघांनी राहायचं